शहर मध्य आमदार श्री देवेंद्रजी कोठेदादा आले जय बजरंग बली यांच्या महाआरतीला उपस्थित सर्व मंडळांचे सर्व ज्येष्ठ संस्थापक पदाधिकारी यांची आमदार श्री देवेंद्रजी कोठेदादा यांनी हस्तांदोलन व आशीर्वाद घेऊन जय बजरंग जय वडार समाजाच्या मंडळाचे स्टेजवर सर्वप्रथम बजरंग बली मूर्तीचे दर्शन घेतले व उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी यांना हात जोडून साष्टांग नमस्कार करून महाआरतीला सुरुवात केली. शहर मध्य आमदार श्री देवेंद्रजी कोठेदादा यांच्याकडून मिळालेले प्रेमळ वागणूक व ज्येष्ठांसाठी आधार हे सर्व गोष्टी बघून नागरिकांमध्ये प्रसन्नता दिसत होती. अनेक महिला भगिनी यांच्या मुखातून आमदार श्री देवेंद्रजी कोठेदादा खूप छान आहेत, सर्वांना आधार करतात, सर्वांचे हात जोडून साष्टांग नमस्कार करतात आणि सर्वांचे आधार करतात, यामुळे महिला भगिनी त्यांची स्तुती यावेळी करत होते असे निदर्शनास आले. आमदार श्री देवेंद्रजी कोठेदादा यांचा सत्कार जय हनुमान जन्मोत्सव अध्यक्ष व सत्यविजय न्यूजचे संपादक मल्लय्या स्वामी यांनी केला आणि आमदार श्री देवेंद्रजी कोठे यांच्याकडून सत्यविजय न्यूज संपादक व जय हनुमान जन्मोत्सव अध्यक्ष मल्लय्या स्वामी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आरतीला उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी आरमार संस्थापक व अध्यक्ष माननीय श्रीकांत बापू डांगे यांचा सत्कार अध्यक्ष मल्लय्या स्वामी यांनी केला. याप्रमाणे सर्व प्रमुख पाहुणे यांचा सत्कार मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी केला आहे. संस्थापक सोमनाथ अण्णा चौघुले यांच्याकडून उद्योगपती श्री दामोदर भांडेकर यांचा सत्कार करण्यात आला. याप्रमाणे सर्व प्रमुख पाहुणे यांचा सत्कार यावेळी मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते विष्णू अण्णा पवार, उपाध्यक्ष संतोष भाऊ चौगुले, जक्का कांबळे साहेब, रवी भाऊ निंबाळकर, गणेश भाऊ निंबाळकर, महेश अण्णा घोडके, उद्योगपती दामोदर भांडेकर, कार्याध्यक्ष भीमाशंकर देशमुख, संतोष भाऊ माळवदकर, देवेंद्र भंडारे, जनार्दन काकी, अंबादास घोडके, युवराज काकी, यल्लप्पा कामूर्ती, उमेश बिरकुल, अशोक भरले, यशवंत पात्रुड, महेश चौगुले, सुनील चौगुले, अनिल चौगुले, दिनेश अण्णा घोडके, राजशेखर येमूल, सुनील भाऊ निंबाळकर, सलगर सर, खजिनदार कुमार भांडेकर यांनी मोठ्या संख्येने उपस्थितीमध्ये करण्यात आला. तसेच यावेळी संभाजी आरमार संस्थापक व अध्यक्ष माननीय श्रीकांत बापू डांगे तसेच संभाजी आरमार कार्याध्यक्ष माननीय श्री शिवाजी तात्या वाघमोडे व संभाजी आरमार शहराध्यक्ष सागर भाऊ ढगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व कार्यकर्ते व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय बजरंग जय वडार समाज आणि सर्व समाजाचे बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय बजरंग जय वडार समाज वतीने जय श्रीराम जय श्रीराम जय बजरंग बली की जय, जय बजरंग बली की जय. Satyavijay News, Mallayya Swami.
ज्योती नवरात्र महोत्सव मंडळ यांच्या वतीनं दर सालाप्रमाणे हनुमान जन्मोत्सव आपण हर्ष उल्हासाने सहभागी होणाऱ्या सर्व राम भक्तांचा, हनुमान भक्तांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि श्री हनुमान जन्मोत्सवाचं जय श्रीराम, जय बजरंग. यानंतर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण काही क्षणातच दादांचं आगमन होणार आहे, तर आपण खाली पुन्हा एकदा जाऊन सगळेजण शाली आणि
बसू दे का?
ठीक आहे, याच ठिकाणी बसले तरी काही हरकत नाही आहे.
आपण खाली जाऊ, त्यांना बसू द्या. आम्ही घेऊन येतो, बसा सागर.
बाबा इकडे जरा.
राम श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. आता आपण थोडीशी घोषणा देऊया. जय श्रीराम. बोलो पवन पुत्र हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो.
राम लक्ष्मण जानकी जय, बोलो हनुमान के, बोलो पवन पुत्र हनुमान के जय। श्री राम जय जय श्री राम, बोलो भारत माता की। धन्यवाद. आपण हे करीत आहोत. आगतम स्वागतम शुभ स्वागतम. सोलापूर शहर मध्यचे लोकप्रिय आमदार, जनसेवक, कर्मयोगी आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ज्योती नवरा यांचं मी सहर्ष स्वागत करतोय. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार हे करूया, स्वागत करूया.
Audio Jungle.